तेलंग सर, आदरणीय रामभाऊजी सर, दोन राम बसलेले आहेत या ठिकाणी, रामभाऊजी जाधव सर, इतर सर्व मान्यवर आणि उदगीर शहरातील विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर जे या ठिकाणी उपस्थित आहात. बंधू आणि भगिनींनो, आजचा हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, तसे या प्रतिष्ठानचे सदस्य तुळशीराम बिरादार सर माझे जवळपास 6-7 वर्षापासून खूप जवळचे मित्र आहेत. त्यांनी मला मागे सांगितलं की सर, असं असं एक आम्ही दरवर्षी होळीकर प्रतिष्ठानतर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार देत असतो आणि आपलं नाव त्या ठिकाणी द्यायचं आहे. मी त्यांना सुरुवातीला तर नको म्हटलं होतं की माझ्याऐवजी तुम्ही दुसऱ्यांना दिलं तर आणखी चांगलं उत्तम होईल, पण सरांचं वारंवार सांगत होते, नाही सर, तुम्हाला द्यायचं आहे. तर मी शेवटी तयार झालो यासाठी. बांधवांनो, मला वाटतं की हा जो सत्कार आहे हा माझा एकट्याचा सत्कार नाहीये. विशेष करून उदगीर हे शहर बघा, इथून बीदर जवळ येतं आणि बीदरपासून हैदराबाद जवळ येतं. उर्दू भाषा या भाषेला थोडंसं आपल्याकडे वेगळ्या दृष्टीने काही लोक पाहतात, की ही मुसलमानांची भाषा म्हणून काही लोक समजतात याला, परंतु बांधवांनो, ही भारतीय भाषा आहे. या उर्दू भाषेचा उगम आपल्या भारत देशामध्ये झालेला आहे. भारत देशामधली ही भाषा आहे, आपली भारतीय भाषा आहे. तर हा जो सत्कार या ठिकाणी माझा केलेला आहे, फक्त माझा नाही समजत मी, तर हा उर्दू भाषेचा सत्कार आहे. बहुतांशी लोकांना कदाचित हे माहीत नसेल की उदगीर शहरामध्ये 2 उर्दू माध्यमाचे B.Ed, 3 उच्च माध्यमिक विद्यालय, 6 माध्यमिक विद्यालय, जवळपास 16-17 प्राथमिक विद्यालय उर्दू माध्यमाचे या ठिकाणी चालतात. साऱ्या लातूर जिल्ह्यामध्ये उदगीरला उर्दूचं महत्व प्राप्त आहे. लातूर जिल्ह्यामध्ये उर्दूचं माहेरघर उर्दूला म्हटलं जातं, उदगीरला म्हटलं जातं बांधवांनो. तर या उर्दूचा सन्मान आपण या ठिकाणी केलेला आहात. आपण सर्वांचा मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि जो माझ्याबद्दल सरांनी परिचय देताना जी बाब सांगितली की हे काम करतात, ते काम करतात, एक बाब मी स्पष्ट करू इच्छितो आपणासमोर की मी मुस्लिम आहे. विश्वग्रंथ पवित्र कुराण यावरती माझी श्रद्धा आहे आणि या पवित्र कुराणची ज्या मूलभूत श्रद्धा आहेत त्यापैकी एक अतिशय महत्वाची श्रद्धा मी आपणासमोर ठेवू इच्छितो, कारण ती आपल्यासाठी सुद्धा आहे. ते हे की हे जे जीवन आम्ही जगतो याला इहलोकीय जीवन आपण म्हणतोय. यानंतर जे दुसरं जीवन कुराणने स्पष्ट केलेलं आहे ते आहे परलोकीय जीवन. हे इहलोकीय जीवन क्षणभंगूर आहे, थोडंसं आहे, परंतु या पश्चात जे मृत्यू पश्चात जे जीवन येणार आहे ते खूप मोठं आहे, खूप विस्तारित आहे आणि त्या जीवनामध्ये प्रत्येकाला सामोरं जायचं आहे. आपण इथे जितके उपस्थित आहोत, विश्वात जितके मानव आहेत, प्रत्येकानं त्या जीवनामध्ये सामोरं जायचं आहे.
तर आमची अशी श्रद्धा आहे, विश्वग्रंथ कुराणने हे स्पष्ट केलेलं आहे की या विश्वामध्ये जीवन जगत असताना मानवाने जे काही कर्म या ठिकाणी केलेलं आहे तर ते कर्माचा जाब उद्या त्याला त्याच्या निर्मात्यासमोर द्यावा लागेल. कुराणचा एक छोटासा श्लोक आहे, त्यात असं म्हटलेलं आहे की फमन यामल मिस्काल जर्रतिन खैरन यरा वमन यामल मिस्काल जर्रतिन शर्रन यरा. याचा अर्थ आहे, कणभर ज्यानं पुण्यकर्म केलं असेल त्याचा योग्य बदला त्या दिवशी त्याला दिलं जाईल. कणभर पुण्य केलं असेल. जर एखाद्या व्यक्तीनं कणभर दुष्कर्म केलं असेल त्याचाही बदला त्या ठिकाणी त्याला दिलं जाईल. थोडक्यात माझं म्हणण्याचा अर्थ असा आहे की उत्तरदायित्वाची भावना जर माणसाच्या मनामध्ये असेल, ही भावना मानवाला दुष्कर्मापासून रोखते आणि सत्कर्म करण्यासाठी परावृत्त करते. शिक्षक म्हणून शाळेत काम करत असताना माझा मुख्याध्यापक माझ्याकडे पाहू अथवा न पाहू, माझा निर्माता माझ्याकडे पाहतोय. ज्या छोट्या छोट्या विद्यार्थ्यांना मी घडवतोय, त्यांना शिकवतोय, मला या माझ्या कर्माचा जाब उद्या त्याच्यासमोर द्यावा लागेल. ही मूळ भावना जी आम्हाला चांगलं कार्य करण्यासाठी प्रवृत्त करते आणि दुष्कर्मापासून थांबवते. तर बांधवांनो, हे माझं मूळ उद्देश होतं या ठिकाणी सांगायचं की ही भावना आम्ही मनात ठेवून कार्य करत असतो. आपण सर्वांनी माझाच नाही उर्दूचा सत्कार या ठिकाणी केलेला आहात. आपण सर्वांचे पुनश्च एकदा धन्यवाद व्यक्त करतो आणि आपली जागा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. स्वामी विवेकानंदांनी सुद्धा असं.